हा ओल्या नारळाचा लाडू बघा किती मऊसूत आणि रसरशीत झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळतात. आता नारळी पौर्णिमा येते तर नारळाचे लाडू हे झालेच पाहिजे.
गण
गणपतीला देखील तुम्ही प्रसाद म्हणून हे लाडू बनवू शकता. अगदी चविष्ट रसदार आहेत आणि करायला तितके सोपे सुद्धा आहेत. तर वेळ वाया न घालवता याची रेसिपी पाहून घेऊयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. इथे मी एक ओला नारळ असा खोवून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेऊ शकता आणि असा बारीक चव तयार करून घेऊ शकता. फक्त आपल्याला खोबऱ्याच्या पाठीमागचा काळा भाग हा घ्यायचा नाहीये. तर त्यानंतर आता आपण पॅनमध्ये हा खोबऱ्याचा चव भाजून घेणार आहोत, परतवून घेणार आहोत. तर त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घेऊन त्यामध्ये हा चव घातलेला आहे आणि चांगला तीन चार मिनिटं वास सुटेपर्यंत चव परतवून घ्यायचा आहे. याचा रंग बदलेल एवढा सुद्धा परतायचा नाहीये, तीन ते चार मिनिटं पास होतात. आता त्यानंतर एक वाटी जर मी ओल्या नारळाचा चव घेतलेला होता तर अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर पण आपण या चवमध्ये मिक्स करून वडीला हे साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यावं लागतं.
घेऊ.
इथे आपण लाडू बनवतोय त्यामुळे जेवढा चव घेतलेला आहे त्याच्या निम्मी साखर घ्यायची आहे. साखर यामध्ये मिक्स करून झाली की लगेचच आपण यामध्ये ना पाव वाटी दूध घालणार आहोत. जर तुमच्याकडे घरची मलाई किंवा साय असेल ना तर ती तुम्ही घालू शकता किंवा फ्रेश क्रीम घातली तरी चालेल. मी इथे पाव वाटी दूध वापरलेला आहे. यामुळे लाडू आपले अगदी मऊसूत बनणार आहे, तसेच लाडूला चव देखील चांगली येणार आहे. आता आपल्याला हे मिश्रण मंद आचेवरती सात ते आठ मिनिटं तरी परतवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा की ते आपल्याला मोठ्या गॅसवरती मिश्रण परतवायचं नाहीये, नाहीतर मिश्रण चांगलं परतलं जाणार नाही आणि ते रंग बदलेल. त्यामुळे कमी आचेवरती आपल्याला वेळ देऊन सात आठ मिनिटं तरी मिश्रण परतवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. मिश्रण घट्ट आहे आणि पॅनला सुद्धा सोडत आहे. तर आपल्याला हे मिश्रण तयार करण्यासाठी ना साधारण नॉनस्टिक पॅनचाच वापर करावा, जेणेकरून खोबरं हे खाली चिकटणार नाही. खोबऱ्यामध्ये जे मॉइश्चर होतं ते पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि कोरडं असं तुम्हाला मिश्रण दिसत असेल तेव्हा गॅस बंद करायचा आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचा. थंड झाल्यानंतर सुद्धा मिश्रण थोडंसं घट्ट होत जातं. तर पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. मिश्रण जास्त घट्ट झालं असेल तर हाताने फोडून घ्या आणि अशा पद्धतीने हाताला थोडंसं तूप लावा आणि लाडू बांधून लाडू अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि लगेचच वळता येतात, तसेच ते दिसायला देखील सुंदर दिसतात.
घ्या.
आता याला मी बाहेरून डेसिकेटेड कोकोनट लावून घेते. तुम्ही असेच नुसते ठेवले ना तरीही चालणार आहे. माझ्याकडे इथे डेसिकेटेड कोकोनट आहे.
ते लावलं की म्हणजे लाडू दिसायला देखील अगदी सुंदर दिसतो. तुम्ही बाहेरून ड्रायफ्रुट्स म्हणजेच बदाम लावू शकता किंवा पिस्त्याचे काप लावू शकता. काहीतरी गोड नैवेद्य करायचे तेव्हा असे लाडू तुम्ही लगेचच बनवू शकता. आतून खूप रसरशीत रसाळ आहेत आणि तितकेच मऊ सुद्धा आहेत. हे लाडू तुम्ही ना एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. यामध्ये दूध घातले त्यामुळे साधारण पाच ते सहा दिवस टिकतात आणि जर फ्रीजमध्ये ठेवले तर बारा ते पंधरा दिवस टिकू शकतात. तर दिलेल्या प्रमाणामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आजची ही ओल्या नारळाची लाडू रेसिपी आवडली असेल तर एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.